हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर जूनच्या पहिल्या आठवड्यात मी गेले होते कोकणात माझ्या माहेरी. खरं तर माझ्या बहिणीचं लग्न होतं, त्यासाठी कुडाळला. तर माझं सासर नांदगांव आहे आणि तुतारी एक्सप्रेसने आम्ही कोकण रेल्वेचा प्रवास रात्री सुरू केला होता आणि कोकण रेल्वेच्या गरमागरम चहाने ही झोप उडवली. थोड्या वेळातच इडली चटणीचा हा छान आस्वाद घेतला आणि हा बाहेरचा निसर्ग पाहण्यात फारच मजा येत होती. माझं सासर नांदगावला आहे. बऱ्याच गाड्यांना नांदगांव हा स्टॉप नसतो, पण तुतारी एक्सप्रेस नांदगावला थांबते. बरेच वेळा आम्ही नांदगावला गाडी थांबेल की नाही याची वाट पाहत असतो. सिग्नलला जर ती थांबली तर ठीक, नाही तर कणकवलीला उतरावंच लागतं. लग्नानंतर मी पहिल्यांदाच डायरेक्ट कुडाळला उतरणार होते. नांदगाव स्टेशन पुढे गेलं तेव्हा कुठेतरी वाटून गेलं की उतरावं का घरी जायला, पण आज माझ्या बहिणीची हळद होती आणि पुण्यवचन. नांदगाव ते कुडाळ हे अंतर बरंच मोठं आहे, त्यामुळे आधी कुडाळ आणि मग नांदगावला जायचं ठरलं होतं. कुडाळ स्टेशन मी बऱ्याच वर्षांनी पाहिलं आहे. या गावाशी माझी नाळ जोडलेली आहे, कारण कुडाळला उतरणं म्हणजे आपण आपल्या गावात पोचलो हा आनंदच भारी असायचा. या कुडाळच्या बाजारपेठेमध्ये पण बऱ्याच आठवणी आहेत. इथलं पहिलं स्वीटचं दुकान, बाळकृष्ण कोल्ड्रिंक्स, असं बरंच काही. माझ्या ताईकडे सध्या मी आता थांबले होते आणि संध्याकाळी मग मी माझ्या माहेरी जाणार होते. या ताईच्या बंगल्यासमोर तिने खूप छान गार्डन केलेलं आहे, त्याच्यामध्ये सहज मी एक फेरफटका मारला. तर ही फुललेली बाग पाहताना खरंच खूप छान वाटत होतं, पण ही बाग फुलवणं म्हणजे खरंच खूप मोठी मेहनत आहे, हे इथे फिरल्यानंतर लक्षात आलं. तर हे आहे पिवळं कमळ, जे आपल्याला सहसा दिसत नाही. तर इथे खूप प्रकारची वेगवेगळी फुलं इथे मला दिसली. झेंडू होती, काळी तुळस होती, सदाफुली, त्याच्यानंतर कृष्णकमळ. इथे वेगळ्या प्रकारची एक मी पिवळी अबोलीसुद्धा पाहिली, ती मी पुढे दाखवेनच. तर या घरासमोर काजूच्या झाडांची आणि आंब्याची राई आहे. तर इथे फिरल्यानंतर मला बरीच माहिती मिळाली. ती माहिती अशी की पावसाळ्यामध्ये सुद्धा काजूला छान मोहर येतो आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा काजू लागतात. तर हे एक काजूचा मोहर आणि इथे लागलेले काजू बघू शकता आपण.
हां. ते खात नाही का?
वेळ नसतो ना उद्योग करायला परत. हे आता सुकवणार कसे?
अच्छा.
सुकणार नाहीत ना. मग तो गोळा.
तर हा पिकलेला बोंडू आणि त्याला आलेली ही काज ही अशा पद्धतीने वेगळी केली जाते. याला मालवणीमध्ये मुरण असं म्हणतात.
आत्ता लागले हे कुठले? पावसाळ्यातले काजू.
पावसाळ्यातले काजू.
पावसाळ्यातले काजू.
पावसाळ्यात सुद्धा काजू असतात.
काजू असतात. हा, मोहर आलाय या काजूंना
अच्छा.
आणि त्याला पूर्ण काजू लागले. मोलू करू गावले असते स्नेहा, भाजून गोळा करून भाजायचे, थोडे कच्चे आणि थोडे हे घालायचे आणि हे बनवायचा मोहला.
काय बनवायचं? मोहला. हा, आठवतो.
आठवतो?
तर ओल्या काजूगराचा गोड पदार्थ म्हणजे मोहला. त्यासाठी काजूगर छान आधी शिजवले जातात आणि मग त्यामध्ये गूळ आणि खोबरं घातलं जातं, चवीपुरती वेलची पूड. तर तो मोहलासुद्धा खूप छान लागतो. तर काजूची बाग फिरल्यानंतर आम्ही आलो आमराईमध्ये आणि अतिशय शांतता इथे होती आणि खूप दाट अशी सावली होती. खरंच इथेच थोडा वेळ पडावं असं वाटत होतं, इतकी घनदाट सावली होती ही.
आहे पण
हे कसलं झाड पान आहे हे मोठं?
सागाचं.
अच्छा, हे सागाचं झाड आहे.
सागाचं लावलेला ट्रॅप.
अच्छा, हा ट्रॅप आहे.
ट्रॅप हापूस आंब्याला फळमाशी लागू नये म्हणून लावलेला ट्रॅप.
म्हणजे हे काय काम करतं, हे कसं काम करतं?
त्याच्यामध्ये एक सेंटेड हे असतं, एक पदार्थ आहे ज्याला वास येतो एक वेगळा, तो आतमध्ये ठेवतात आणि त्या वासाला त्या मुंग्या अट्रॅक्ट होतात.
अच्छा, ओके.
असं आहे. त्यामुळे त्या फळांवर जात नाही तर त्या इथे येतात. मग फळाला माशी लागत नाही.
हां हां हां.
मग फळमाशी जर का
तर फळमाशी या फळांना लागू नये म्हणून केलेला हा प्रयत्न.
थोडा
केवढं येस, केवढा मोठा आंबा आहे, किती मोठं फळ आहे, बाप रे. हापूस आंबा.
नाही, वेगळे आहे तिथे, वेगळ्या जातीचा हापूस नाही आहे हा, पण हा कलमीच आहे.
अच्छा, वेगळ्या जातीचे आहेत,
हा बघ इथे, हा बघ, हा बघ इथे सिंगल आहे.
लोणच्याचे.
मी आता हे नेणार काढून कोकण लोणचं घालणार. हे बघ इथे
तर हे आंबे काढून नेले नव्हते कारण त्या मालकाचं असं म्हणणं होतं की याला फळमाशी लागली. आता फळमाशी लागली हे कसं ओळखायचं? तर ज्या आंब्याला पिवळे पिवळे डाग असतात तर तो आंबा फळमाशी लागलेली असते.
त्याच्यावरून ते समजतं की त्याला फळमाशी लागलेली आहे.
हां, मग ह्याला फळमाशी लागलेली आहे. मग हे पिकले तरी त्याचा काही फारसा उपयोग होत नाही.
हे बघ, हा बघ, हा पिकलाय पण ह्याचा काही उपयोग नाही, त्याला खराब झाला हा बघ.
हां, खराब झाला.
ह्याला माशीने डंख मारलाय.
मग हे लोणच्यासाठी वापरता येतात?
हा कच्चे असताना आम्ही ते काढतो, पण ह्या पिकवू शकत नाही.
हां,
पिकला म्हणजे हा खराबच होणार 100%, पण त्याला माशीने डंख मारलाय.
ओके.
असे कुठेतरी झाडात राहिलेले आंबे मग असे पिकून पडतात, मिळतात आपल्याला.
मोठं फळ आहे. तर असे बरेच आंबे आहेत जे केवळ पक्षी थोडेफार डंख मारतात किंवा थोडंफार खातात आणि मग ते फुकट जातात. हे रुईचं झाड आहे. तर आंब्याच्या झाडावर मी थोडी ही वेगळी पानं पाहिली. या प्रश्नाचं उत्तर मला ताईने असं दिलं की ही परजीवी वनस्पती म्हणजे बांडगुळ. खरं आंब्याच्या झाडावरती हे एक वेगळीच वनस्पती येते आणि आंब्याच्या झाडातला जो रस आहे ती शोषते, स्वतःचं पोषण करते, मोठं होते आणि ह्यालाच बांडगुळ असं म्हणतात. जे झाडाचं खूप नुकसान करतं आणि जे हे खूप वाढलं तर पूर्ण झाड खराब होतं.
प्रकार आहे हा पण. आणि ते दुसरं हा आपोआप येतात.
अच्छा, मग ते झाडाला आपोआप येतं हे? मग हे काढून टाकलं पाहिजे, नाहीतर ते ओके.
काढून. हा, हे काढून टाकणं महत्वाचं आहे. ते काढून टाकलं ना.
त्याला पाळ्या फुटल्या बघ, रूट्स आहेत त्याला.
हा हो, तेच सांगते. हे रूट्स आहेत ना, हे हे बघ, हे झाड खराब करणार.
हां.
हे बघ, हे काढून टाकायचं. हे हे बघ, हे त्याला असं पकडतं गच्च
हां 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 हां.
आणि त्याच्यातला रस पितं. हे झाड आतमधल्या झाडाचं.
ह्याच्यावर
ह्याला गजरे येणार नंतर थोड्या दिवसांनी. छान फुलं येतात व्हाईट कलरची.
अच्छा, फुलं येतात त्याला.
अरे बापरे, किती छान गजरेच.
हम्म.
व्हाईट कलरचे, अरे पर्पल.
आंब्याच्या झाडाला खरं कुठल्याही झाडाला येतं का आंब्याच्या झाडाला?
हां हां, नाही नाही, कुठल्या पण झाडाला येतं. हे बघ.
अच्छा, नाही काढलेलं बरं. ओके.
हे काढून टाकायचं, ठेवायचं नाही. हे वांगे एवढं रूट्स आहेत त्याला.
अच्छा, बघ केवढी रूट्स आहेत ते. हम्म.
आणि हे बघ, ह्याने मेन आहे ना, हे खाऊन टाकलं हे बघ.
अच्छा.
मेन फांदी. आपण बघ कसं जिवंत झालं.
अच्छा,
आणि ते पुढे पुढे जातं.
त्याच्यावर ना
हा पण तोच प्रकार आहे. हा पण
माय गॉड,
हा बघ, हा पण तोच प्रकार आहे. ह्याला येतं
ही केवढी वेल झाली आहे. अरे देवा देवा.
वरपर्यंत गेली आहे बघ पूर्ण. म्हणजे झाड खराब.
हम्म.
त्याला फळं आली आहेत बघ.
हां, ही आंब्याच्या झाडाला अटॅच आहे ना? मग हे सगळं पूर्ण जर पसरलं तर झाड मरणार.
मरणार मरणार.
ओके.
किती हापूस आंबा आहे.
तर ही गुलाबी रंगाची सुंदर जास्वंद. तर मी ही पहिल्यांदाच पिवळ्या रंगाची अबोली पाहिली, जी आजपर्यंत मी कधीच पाहिली नव्हती. तर संध्याकाळी मी गेली माझ्या माहेरी खास हळदीसाठी आणि पुण्यवचन होतं आज. तर अंगणामध्ये हा मस्त मंडप घातलेला, मालवणी भाषेमध्ये याला खळं असं म्हणतात आणि ह्याला म्हणतात माटव. आणि इथे लग्नाची सगळी तयारी चालू होती. आता हा आजूबाजूचा माझा परिसर आहे आमच्या घराजवळचा आणि खूप जणं येत होती त्या दरम्यान, कारण थोड्या वेळातच पुण्यवचन चालू होणार होतं. हे माझं घर आहे माहेरचं आणि हे आमचं जास्वंदाचं झाड. या झाडाबद्दल बऱ्याच अशा आठवणी आहेत मनामध्ये लहान असतानाच्या. तर हे केळवणाचं गिफ्ट जे मी माझ्या बहिणीसाठी खास आणलं होतं.
तर ही भेडल्या पानांचा वापर करून केलेली सजावट. तर इथे पुण्यवचन चालू आहे, जे लग्नाच्या आदल्या दिवशी अंगणामध्ये केलं जातं कोकणामध्ये. आणि काका काकी आणि माझी बहीण आणि ही छोटी मुलगी म्हणजे धेडी असे बसलेले आहेत सगळेजणं. तर याला घाणे भरणं असं म्हणतात. 5 सुवासिनी या हेमुसळीने भात चढतात असा हा प्रकार आहे. त्यामधलं खूप शास्त्र मला माहीत नाही आहे, पण इथे ओव्या गायल्या जातात, ते खूप ऐकायला सुंदर वाटतं. त्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू झाला होता. तर दुसऱ्या दिवशी हे लग्न खूप चांगल्या पद्धतीने पार पाडलं आणि वरात लागल्यानंतर एक दिवस राहून आणि मग आम्ही नांदगावला माझ्या घरी गेलो होतो. तर त्यापुढे काय काय झालं आणि नांदगावला मी काय काय शूट केलं हे जर तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर पुढचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की कळवा. आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.